आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सुभाष, या कार्यक्रमाला मलाही तुम्ही बोलावलं. मला ते एक महिना अगोदर सांगितलं होतं, तर 12 तारखेला या म्हणून, आणि मी त्याप्रमाणे आलो आणि चंद्राम गुरुजींच्या या मूर्तीचं अनावरण करत असताना खरं म्हणजे माझ्या भावना उचंबळून आलेल्या होत्या की ह्या चंद्राम गुरुजीने आम्हा मागासवर्गीयांच्याकरता एवढे कष्ट उपसलेले होते, त्याची सारखी आठवण आम्हाला येत राहील याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही. सुभाष, मी तुम्हाला एवढं सांगतो की कधीही तुम्हाला अडचण आली तर आम्हाला सांगत चला. तुम्हीच असे नाही पण तुमचे सगळं कुटुंब, भाऊ बहीण हे सगळे आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि बरोबर राहू. की चंद्राम गुरुजी हे आमच्याकरता हे प्रेरणा होती, ही ज्योत होती, त्या ज्योती आणखी प्रज्वलित झाली पाहिजे अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.